कर्जबाजारी लोकांना अनेकदा देवाला शरण येण्याची वेळ येते, कारण ज्याच्याकडे पैसे नाही त्याचा कोणीही नाही ही जगाची रीत आहे. मात्र ज्याचा कोणी नसतो त्याचा देव असतो हे विसरू नये. नमस्कार, धार्मिक चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. धार्मिक मान्यतेनुसार तसेच सनातन धर्मात देवी लक्ष्मीला धनसंपत्ती, सुखशांती, समृद्धी यांचे प्रतीक मानले जाते. तिन्ही सांजेच्या वेळी घरात दिवा बत्ती करताना देखील देवी लक्ष्मीचे आवाहन करतात. तुळशीला सायंकाळी दिवा लावतात. अंगण झाडून पाण्याचा सडा मारून रांगोळ्या टाकल्या जातात. हे आपण का करतो? तर घरात लक्ष्मीचा वास करावा. ज्या घरात स्वच्छता असते, शांती सुख असते, त्या घरात लक्ष्मी नांदते. अशा कुटुंबात कधी क्लेश होत नाहीत, पैशांची कमतरता भासत नाहीत. त्यामुळे आज आपण देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे काही प्रभावी मंत्र पाहणार आहोत. त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होईल व तिची कृपा होईल. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला धन, संपत्ती, सुख, शांती, समृद्धी याचे प्रतीक मानले जाते. घरात पैसे टिकून राहण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी अनेक जण श्रीदेवी लक्ष्मीची पूजा करतात. आपल्याकडे पैसे पूजले जातात, कारण पैशांना आपण श्रीदेवी लक्ष्मीच्या रूपात पाहतो. त्यामुळे आज आपण पाहूयात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे असे काही मंत्र. पहिला मंत्र यशमंत्र. ओम ह्रीं ह्रीं श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः. ओम ह्रीं ह्रीं श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर देवी लक्ष्मीचा यशमंत्र आपल्या जीवनात भाग बनवावा. देवीच्या या मंत्राचे रोज पठण केल्याने जीवनातील अनेक ठिकाणी आपले मार्ग मोकळे व्हायला लागतात, अडचणी दूर होतात आणि यशाचे मार्ग खुलू लागतात. याचा प्रत्यय मंत्र जपायला लागल्यावर निश्चित येईल. मंत्र दुसरा, अष्टलक्ष्मी कुबेर मंत्र. ओम ह्रीं श्रीं क्रीं श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः. ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः.
देवी लक्ष्मी जशी धनाची देवी आहे तसेच कुबेर देव देखील धनाचे देव आहेत. त्यामुळे अनेक जण कुबेर यंत्र आपल्या पाकिटात ठेवतात, तसेच धनसंपत्तीसाठी कुबेरांची पूजा करतात. अष्टलक्ष्मी कुबेर मंत्रामध्ये तुम्हाला देवी लक्ष्मी आणि कुबेर देवता या दोघांची कृपा मिळेल. त्यामुळे हा मंत्र पठण केल्याने पैसा टिकेल, तसेच संपत्तीमध्ये वाढ देखील होईल. तिसरा मंत्र बीज मंत्र. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः. हा देवी लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. हा मंत्र रोज एकशे आठ वेळा पठण केल्याने देवीची कृपा नक्की होते. चौथा मंत्र ध्यान मंत्र. ओम श्रीं क्लीं महालक्ष्मी महालक्ष्मी देहिं सर्व सौभाग्यं देहि मे स्वाहा. ओम श्रीं क्लीं महालक्ष्मी महालक्ष्मी देहिं सर्व सौभाग्यं देहि मे स्वाहा. देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे कसे असा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. देवीची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी नेमका कोणता मंत्र करायला हवा असा प्रश्न जर मनात देखील असेल तर या मंत्रापासून देवीची आराधना करायला सुरुवात करावी. हा देवीचा ध्यानमंत्र अतिशय प्रभावी आहे. पाचवा मंत्र धनप्राप्ती मंत्र. ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय चिंतायै दुरय दुरय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय चिंतये दुरय दुरय स्वाहा. देवी लक्ष्मीला आपण धनाचे प्रतीक मानतो, त्यामुळेच आपण पैशांना देवी लक्ष्मीच्या रूपात पूजतो. धनसंपत्ती वाढवायची असेल किंवा धनप्राप्ती करायची असेल तर हा मंत्र देवी लक्ष्मीचे स्मरण करून दररोज म्हणावा. सहावा मंत्र कर्जमुक्ती मंत्र. ओम ऐं श्री क्लीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनं पुरये धन पुरये चिंताये दुरये दुरये स्वाहा.
ओम ह्रीं श्री क्लीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनं पुरये धन पुरये चिंतये तुरये तुरये स्वाहा. कर्जबाजारी लोकांना अनेकदा देवाला शरण येण्याची वेळ येते, कारण ज्याच्याकडे पैसे नाही त्याचा कोणीही नाही ही जगाची रीत आहे. मात्र ज्याचा कोणी नसतो त्याचा देव असतो हे विसरू नये. कर्जापासून मुक्ती हवी असेल, आपली आर्थिक परिस्थिती मजबूत हवी असेल तर देवी लक्ष्मीच्या कर्जमुक्ती मंत्राचा जप नियमितपणे करायला हवा. सातवा मंत्र सिद्धलक्ष्मी मंत्र. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः. ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः. देवी लक्ष्मीच्या प्रभावी मंत्रापैकी एक असलेला सिद्धलक्ष्मी मंत्र आहे. या मंत्राचा नियमित किमान एकशे आठ वेळा जप केल्याने देवीची कृपा मिळते, सर्व बाधा नष्ट होतात. आठवा मंत्र विर्निमुक्तो मंत्र. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ओम सर्वबाधा विर्निमुक्तो धनधान्यसुतान्वितः मनोषत्मप्रसादने भविष्यति न संशयः. ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ॐ सर्वबाधा विर्निमुक्तो धनधान्यसुतान्वितः मनोशोन्मत्पदो साधेन भविष्यति न संशयः. जीवनातील सर्व बाधा नाहीशा करण्यासाठी लक्ष्मी देवीचा हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. कोणत्याही प्रकारची बाधा तुमच्यावर असेल तर या मंत्राच्या पठणाने ती निश्चित दूर होते. नववा मंत्र कमलवासिने स्वाहा मंत्र. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिने स्वाहा. ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिने स्वाहा. कमलाच्या जपमाळेवर या मंत्राचा जप केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते व तिची कृपा भक्तांवर होते. दहावा मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम श्रीं महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ श्री महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
देवी लक्ष्मीचा हा एक प्रभावी मंत्र आहे. याचा नियमित जप केल्याने भक्तांना अनुभूती येते व लक्ष्मीची कृपा होण्यास मदत होते. ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.